बातमी आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या स्वागताची. शनिवार दिनांक दहा जून रोजी संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे श्री क्षेत्र देहू येथून प्रस्थान झाले. त्यानंतर रविवार दिनांक अकरा जून रोजी श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरात आगमन झाले. निगडी येथील भक्तिशक्ती चौकात उपस्थित असलेल्या हजारो नागरिकांनी हरिनामाचा जयघोष करत मोठ्या जल्लोषात संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथाचे स्वागत केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पालखी सोहळ्याचे तसेच सहभागी दिंड्यांचे स्वागत करण्यात आले. संत तुकोबारायांची पालखी देहू रोड मार्गे निगडीत आली आणि पालखी सोहळ्याचे स्वागत स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी केले. त्याचबरोबर वृक्षारोपण, वृक्षदिंडी, हरितवारी असे विविध उपक्रम देखील पालिकेच्या वतीने राबवण्यात आले. तसेच पालिकेतर्फे मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा पालखी सोहळ्यात सहभागी असलेल्या वारकऱ्यांकरिता पुरवण्यात आल्या. पालिकेतर्फे दरवर्षीप्रमाणे स्टॉल लावून आषाढी वारीत सहभागी झालेल्या दिंडी प्रमुखांना कापडी पिशवी, प्रथमोपचार पेटी, संपर्क क्रमांक असलेल्या माहिती पुस्तिका तसेच झाडांचे बियाणांचे पाकिट असे किट भेट देण्यात आले. तसेच पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन प्रत्येक दिंडी प्रमुखांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर जागोजागी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आपले आरोग्य कक्ष उभारून वारकऱ्यांच्या आरोग्याची देखील काळजी घेतली. मोठ्या प्रमाणात पालिकेची यंत्रणा या पालखी सोहळ्यात सज्ज असलेली पाहायला मिळाली. या पालखी सोहळ्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी तसेच आरोग्य अधिकारी लक्ष्मण गोफणे यांनी आपला आवाजशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहुयात.
या ठिकाणी देवळाचे विश्वस्त आदरणीय मोरे साहेब.
आपल्यासोबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह आहेत. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. शेखरजी, काय सांगाल, आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये पालखीचं आगमन होते, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे कशा पद्धतीने स्वागत करण्यात येणार आहे?
सर्वात आधी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या तर्फे सर्व वारकऱ्यांचं खूप खूप स्वागत, खूप खूप त्यांना शुभेच्छा, अभिनंदन.
आम्ही आमच्यातर्फे आज स्वागत कक्षेमार्फत सर्व दिंड्यांचं स्वागत करतोय. प्रत्येक दिंडीला आपण एक आमचे बचत गटांचे मार्फत बनवलेला शबनम थैला जो म्हणतो, शबनम बॅग आपण देतोय. प्रत्येक बॅगमध्ये एक आपण मेडिकल किट ठेवतोय, पंचवीस झाडांचे बियाणे आपण ठेवतोय, काही सीड बॉल आपण ठेवतोय आणि याच्यासोबत इतर साहित्य ठेवून प्रत्येक दिंडीचे जे आपले लोक आहेत त्यांना आपण ते आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या तर्फे देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त जवळपास साडेसहाशे टॉयलेट, सत्तर ते ऐंशी आपले आंघोळ करायला बाथरूम, असा वेगवेगळ्या ठिकाणी काही परमनंट टॉयलेट, साडेसहाशे आपले टेम्पररी टॉयलेट, पाण्याची व्यवस्था, विसावा केंद्र आपण केलेला आहे, हिरकणी कक्ष केलेला आहे आणि संपूर्ण आपलं प्रशासन सर वारकऱ्यांना स्वागत करण्यासाठी सर्व तयारीसाठी संपूर्ण सुसज्ज आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून यंदाच्या वर्षी तुम्ही विठ्ठलाकडे काय साकडं घालणार आहात?
शहराचे साठीचा साकडा घालणार आहे की शहराच्या विकासला जसं आपले संतांनी सुद्धा दिलेला आहे, विकासच्या सोबतच आपला पर्यावरणला सोबत घेऊन आणि आपला सिटी दिन दुनी रात चौगनी तशी तरक्की व्हावी. ऑलरेडी सिटी खूप one of the fastest growing cities in India आहे आणि खूप लवकर आमचा ध्येय आहे आणि पंढरीचे विठ्ठलांचे दाराला आपण पण प्रार्थना अशी करतोय की आपला सिटी भारतामध्ये नंबर एक सिटी व्हावी, क्वालिटी ऑफ लाईफच्या प्रमाणे, सर्व आपले सिटीजन्सचे सर्व्हिसेसच्या प्रमाणे, आणि ते आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये सक्सेसफुल राहणार आहोत.
आपल्यासोबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी लक्ष्मण गोफणे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. लक्ष्मणजी, हे जे फर्स्ट एड किट पालिकेतर्फे देण्यात येत आहे, काय सांगाल याबद्दल? या किटमध्ये नेमकं काय काय असणार आहे?
नमस्ते, मी डॉक्टर लक्ष्मण गोफणे. आपण आज आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे जे वारकरी आहेत त्यांना आपण प्रथमोपचार किट देत आहोत. प्रथमोपचार किटमध्ये जो काय आहे त्याच्यामध्ये सोळा टाईपचे निरनिराळे औषध आहेत. त्यामध्ये त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे आहे सध्या जे उन्हाळा आहे त्यासाठी आपण ओ आर एसची पावडरचे दिलेले आहेत, अंगदुखीचे औषध आहेत, खोकल्याचे औषध आहे, परत जुलाब होऊ नये किंवा सर्दी असे निर्णय, काही अँटीबायोटिक आहे, जर खरचटलं लागलं तर त्यासाठी बिटाडीन आहे, त्याच्यामध्ये कात्री आहे किंवा बँडेज आहेत. या सर्व गोष्टी आपण वारकऱ्यांना दिंडी प्रमुखांना देत आहे, जेणेकरून पूर्ण त्यांच्या प्रवासामध्ये त्यांना कुठं काही त्रास झाला तर त्याच्या ते गोळी यूज करतो. सदर पेटीमध्ये आपण कस कोणती गोळी कशासाठी आहे हे सुद्धा पूर्णपणे डिटेल लिहिलेलं आहे. आणि याप्रमाणे आपण दोन्ही तुकाराम महाराज आणि माऊली महाराजांच्या दोन्ही पालखीसाठी आपण हे दिंडी प्रमुखांना आपण वाटप आहोत वाटप करत आहोत.
वारकऱ्यांना छोट्या मोठ्या दुखापती होत असतात, त्यासाठी पालिकेचं काय नियोजन आहे?
जर आपण सध्या सध्या या पालखी मार्ग मार्गावर सहा ठिकाणी आपले बूथ ठेवलेले आहेत. त्या बू त्या त्या बूथमध्ये विसावा ठिकाणी किंवा ज्या तिथं पालखी ज्या ठिकाणी पालखीचा मुक्काम आहे त्या ते वैद्यकीय पथक आहे. पुढं पिंपरीमध्ये वैद्यकीय पथक आहे, पुढं फुगेवाडीला आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसाठी आपण मॅगझिन चौकात एक पथक ठेवलेले आहे. प्रत्येक पथकामध्ये जवळजवळ जवळजवळ सात ते आठ डॉक्टर कर्मचारी आणि डॉक्टरांची टीम आहे व त्याचबरोबर आपण सर्व पथकामध्ये ॲम्ब्युलन्सची सेवा आहे जर काही इमर्जन्सी आहे. आणि आपण विठ्ठलवाडी जे काय आपलं मुक्काम आहे त्या ठिकाणी आपण पालिकेचं हरिभक्त पारायण कुटीर रुग्णालय आहे, त्याच्यामध्ये चोवीस तास आपण सर्व सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जेणेकरून जर का वारकऱ्यांना काही त्रास झाला तर ते इमर्जन्सीमध्ये नेऊ शकतात. आणि आपण पंढरपूरला पर्यंत आपली रुग्णवाहिका आपण दिलेली आहे महापालिकेतर्फे.